Nagpur आत भारतामधील पहिलं H S C T bone marrow प्रत्यारोपण यशस्वी झालंय. Nagpur आमधील एन एस एच हॉस्पिटलमध्ये यशस्वी प्रत्यारोपण हे झालेलं आहे. Gondia च्या एकोणीस वर्षीय रुग्णावर गुंतागुंतीचं प्रत्यारोपण झालंय. ही ट्रान्सप्लांट प्रक्रिया मध्य भारतातील पहिली नोंदवलेली असल्यानं वैद्यकीय क्षेत्रात ही ऐतिहासिक ठरली आहे. डॉक्टर उमेश बियाणी आणि डॉक्टर अतिश बकाने यांच्या नेतृत्वाखालील टीमनं दुर्मिळ अनुवांशिक विकार एल I G four कमतरता असलेल्या Gondia च्या एकोणीस वर्षीय रुग्णावर ही गुंतागुंतीची प्रत्यारोपण प्रक्रिया केली आहे.
बोन मॅरोशी संबंधित haematopoietic stem cell stem cell transplant याची एक दुर्मिळ आणि अतिशय हा दुर्मिळ असलेला आजार Nagpur आत एका तरुणाला झालेला होता. मात्र त्या आजारावर अतिशय योग्य प्रकारे उपचार करून निदानही करण्यात आलं आणि यशस्वी उपचारही करण्यात आले. सर, सुरुवातीला सांगाल की पेशंट जेव्हा आलेला होता तेव्हा काय स्थिती होती?
जेव्हा पेशंट आमच्याकडे एन एस एच क्रिटिकल care हॉस्पिटलला आला होता तेव्हा त्याच्या शरीरामध्ये रक्त बनणं एकदमच कमी झालं होतं. त्याचे प्लेटलेट काउंट्स एकदम कमी होते, हिमोग्लोबिन तीन चारच्या रेंजमध्ये राहायचा आणि तो एकदम वीक झाला होता, कारण की रक्ताचा पुरवठा शरीरात होत नव्हतं. या कंडिशनमधून आम्ही त्याला सांगितलं की बाबा तुला म्हणजे हे सिव्हिअर अप्लास्टिक ॲनेमिया आहे आणि L I G four mutation आहे. डायग्नॉसिस केलं पूर्ण टीमनी आणि त्याच्यानंतर आम्ही याच्यावर उपचार चालू केलं आणि त्याच्यानंतर पेशंट आपल्याला आम्हाला चांगला रिस्पॉन्स करायला लागला आहे.
हा खूपच रेअर एक डिसीज आहे जो जगामध्ये फक्त साठ सत्तरच केसेस रिपोर्टेड आहे. तसंच हा युज्युअली जन्मतःच असतो, पण बऱ्याच लोकांना पहिल्या दोन तीन वर्षामध्ये माहिती पडतं. काही लोकांना काही स्पेसिफिक नंतर गोष्टी पण होतात. जसं हा या बा या पेशंटला काय बरंच नंतर सिव्हिअर अप्लास्टिक ॲनिमिया डेव्हलप झाला. याच्यामध्ये जे ट्रीटमेंट आहे ती एकच आहे, ती आहे बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन. खास करून याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट मॅच डोनर आम्हाला मिळाला, त्यामुळे याच्यात एक जी टेक्निक असते ती म्हणजे टी सेल डिप्लिशन टेक्निक. त्याच्यासाठी एक स्पेसिफिक मशीन असते मिल्टेनी बायोटेक कंपनीची, ती आपल्याला किट यूज करावी लागते जी खूप कॉस्टली असते. ती टी किट यूज करून आपण ते टेक्निक यूज केलं आणि त्या टेक्निक यूज करून म्हणून हे प ट्रान्सप्लांट सक्सेसफुल झाला. आतापर्यंत तरी आपण याला सक्सेसफुल म्हणू शकतो. पण ट्रान्सप्लांट हे काही एक एका महिन्याचा सक्सेस नाही, सात आठ महिने पेशंट चांगला राहायला पाहिजे तेव्हाच, कारण ही खूप रेअर डिसीज आहे आणि याच्यातलं ट्रान्सप्लांटचं जे एक्सपिरियन्स आहे जगात खूप कमी आहे.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.